महाबळेश्वर व पाचगणी या दोन शहराचं मुख्य जलस्रोत असलेलं vennalake तलाव आता गाळमुक्त होणार आहे आणि या गाळमुक्त तलावाचं मुख्य कारण आहे की या वेण्णा लेकची क्षमता वाढवणं, पाण्याची क्षमता वाढवण्यासाठी हे गाळमुक्त धोरण आता महाबळेश्वर नगरपालिकेच्या माध्यमातून केलं जाणार आहे.
नमस्कार, मी योगेश पाटील, मुख्याधिकारी, महाबळेश्वर गिरीस्थान नगर परिषद महाबळेश्वर. साधारणतः महाबळेश्वरचा पाण्याची असणारी गरज आणि पाण्याच्या असणारी साठवण क्षमता जर पाहिली तर मोठ्या प्रमाणामध्ये भिन्नता होती. आपल्या शहरामध्ये सध्या पाणीपुरवठा आपण वेण्णा लेकमधून आणि ग्लेनओगल dam मधून करत असतो, पण वेण्णा लेकची असणारी पाण्याची क्षमता आणि आपल्या शहराला असणारी पाण्याची गरज, कारण का वेण्णा लेकमधून पाचगणी आणि महाबळेश्वर या शहराला पाणीपुरवठा होत असतो. गेल्या चालू वर्षामध्ये आम्ही फेब्रुवारीपासून पाण्याच्या संकटाला सामोरं जात असताना पाणी कपातीचा सामना आम्हाला करावा लागला. त्याच्यात माध्यमातून इथं येणारे टुरिस्ट पर्यटक यांना ज्या काही मूलभूत गरजा आहेत किंवा प्राथमिक गरजा ज्या आहेत त्या पूर्ण करण्यामध्ये आम्ही थोडंसं अपयशी होत होतो. त्यामुळं गेल्या 30 वर्षापूर्वी म्हणजे 1991-92च्या दरम्यान वेण्णा लेकमधला गाळ काढण्यात आला होता आणि जे शासनाचं धोरण आहे की गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार किंवा शेती, तर या धोरणाचा आम्ही अवलंब करत महाबळेश्वर नगर परिषदेच्या वतीनं वेण्णा लेकमधील गाळ साधारणतः आम्ही महिनाभरापासून काढत होतो आणि त्याच्या माध्यमातून आम्हाला 25,000 ब्रास इतका मोठ्या प्रमाणात गाळ आम्ही ह्या महिनाभरामध्ये काढलेला आहे. तर आम्हाला चालू वर्षासाठी म्हणजे पावसाचं प्रमाण हे महाबळेश्वरमध्ये नेहमी जास्त असतं आणि चालू वर्षाचं पर्जन्यमान पाहता नक्कीच गेल्या वेळीपेक्षा पर्जन्यमान जास्त आहे आणि येणाऱ्या उन्हाळ्याच्या सीझनमध्ये जे की आम्ही यावर्षी ज्या आवर्षणाचा किंवा सामना केला पाणी कपातीचा, तर आम्ही ते संकट आम्ही येणाऱ्या उन्हाळी सीझनमध्ये नक्कीच थोपवू असा विश्वास मला या गाळ काढल्याच्या मोहिमेतून किंवा अभियानातून जाणवतोय.